आलात योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तर मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले पाटील सरांचे आभार की त्यांनी यूट्यूबवर माझ्या एका व्हिडिओखाली कमेंट केली होती की सर आता गुंठा सात बारा नाही, आता आरचा व्हिडिओ बनवा. तर पाटील सरांच्या कमेंटला मान देऊन आजचा व्हिडिओ बनवायला घेतोय. आणि जर आपण जमिनीचे कागद दस्तावेज उतारे बघितले तर आपल्याला त्यावर हेक्टर आर चौरस मीटर बघायला मिळते. पूर्वीच्या काळी एकर, गुंठा, चौरस फूट, साखळी ह्या टाईपच्या एककाचा जास्त वापर केला जात असे. अजूनही ग्रामीण भागात जास्त प्रमाणात गुंठा, बिघा, एकर हेच ऐकायला बघायला भेटते, पण कागदपत्री हेक्टर आर चौरस मीटर असते. तर आज आपण आता आपण सात बारावर जसे हेक्टर आर चौरस मीटर असते ते एकरमध्ये किंवा गुंठ्यात रूपांतर कसे करायचे ते बघू. आता आपण एक सात बारा डाउनलोड केला आहे. आता सात बारा डाउनलोड केला, त्यावरचे क्षेत्र घेऊ आणि तेच गुंठ्यात आणि एकरमध्ये रूपांतर करून बघू. भरपूर जणांना सात बारा वाचण्यात गोंधळ होतो, तर आपण सात बारा आणि आत वाचायचा पण एखादा व्हिडिओ बनवून टाकू. जसं मला वेळ भेटेल तसं आपण त्यावरती पण एखादा व्हिडिओ बनवून टाकू, कारण क्षेत्र आरचे रूपांतर गुंठ्यात करता येईलच आपल्याला हे व्हिडिओनंतर. पण काही काही जणांना कशा वाचायच्या त्यामध्ये प्रॉब्लेम असू शकतो, कधी कधी गोंधळ होऊ शकतो. तर आपण त्याबद्दल सातबारावरती एक व्हिडिओ बनवू. आता आपल्या ह्या सातबारावरती जे क्षेत्र दिले आहे ते काय दिलं आहे, एक पॉईंट अठरा पॉईंट झिरो झिरो, म्हणजेच एक हा जो पहिला एक दिसतोय तुम्हाला, हा पहिला एक हा हेक्टरचा आहे. जो नंतर पॉईंट अठरा जो दिलेला आहे तुम्हाला तो अठरा म्हणजे तो अठरा आर आहे, आणि पॉईंट झिरो झिरो दिले म्हणजे यांचे चौरस मीटर आहे. हे चौरस मीटरमध्ये झिरो झिरो काहीच नाही चौरस, म्हणजे यांचे क्षेत्र काय आहे एक हेक्टर अठरा आर आणि झिरो झिरो चौरस मीटर, म्हणजे एक हेक्टर आणि अठरा आर यांची जमीन आहे. आता आपण अगोदर हेक्टर आणि आर हे एकाच एकाच एककात रूपांतर करू, कारण की आपल्याला एकाच एककात पाहिजे. आणि आपण शक्यतो काय करतो, आरमध्ये कन्वर्ट करतो, सगळ्या व्हॅल्यू कशात कन्वर्ट करतो, आरमध्ये, आणि मग आरचे आपण गुंठ्यात आणि एकरमध्ये कन्वर्ट करायचं ते वरती. आता एक हेक्टर म्हणजे काय बघितलं आपण, शंभर आर असतात हे आपल्याला माहिती. हेक्टरच्या आरमध्ये रूपांतर करण्यासाठी काय करायचं, हेक्टरची जी काही व्हॅल्यू असेल त्याला शंभरने गुणावं लागेल, म्हणजे उत्तर आरमध्ये भेटेल. एक हेक्टर आहे, एक हेक्टर म्हणजे एक गुणिले शंभर केलं म्हणजे काय आलं आपलं शंभर आर आलं, आणि वरती किती आपले अठरा आर, ते तर आरमध्येच आहे, त्यामुळे ते कन्वर्ट करायची गरज नाही, अठरा आर. तर दोन्हींची बेरीज करून दोन्हींचे ॲडिशन करून किती उत्तर आलं तुमचं शंभर प्लस अठरा म्हणजे एकशे अठरा आर, म्हणजे यांचं टोटल क्षेत्र किती एकशे अठरा आर आहे. आता सिम्पल, आता आरचा आपल्याला चौरस फूटमध्ये कन्वर्ट करावं लागेल, नंतर ते गुंठ्यात, नंतर त्याला भागिले चाळीस करून एकरमध्ये, एकदम सिम्पल. आता काय करायचं, एकशे अठरा गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस हे जे कन्वर्ट करून उत्तर आलं तुमचं चौरस फूट, त्याला लगेच भागिले दहा एकोणनव्वद केलं गुंठ्यात, आणि त्याला भागी गुंठ्यात किती आलं मग काय करू, एकशे अठरा गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस गो भागिले दहा एकोणनव्वद, उत्तर आलं तुमचं एकशे सोळा पॉईंट त्रेसष्ट गुंठा. म्हणजेच एकशे अठरा आर म्हणजे काय असतो तुमचा एकशे सोळा पॉईंट त्रेसष्ट गुंठा. एकशे अठरा आर म्हणजे एकशे अठरा गुंठा नाही हे.
समजलं इथं की आरची व्हॅल्यू मोठी, आर जास्त आहे, गुंठा थोडासा कमी, थोडासा कमी, जास्त नाही. जर कोणी म्हणत असेल एकशे अठरा आर आहे तर एकशे अठरा आर गुंठा याची जमीन आहे, तसं नाही. एकशे अठरा आर म्हणजे किती आलं तुमचं? एकशे सोळा पॉईंट त्रेसष्ट गुंठा आलं. आता याचे एकरमध्ये कसं रूपांतर करू? त्याला भागिले चाळीस करायचं, म्हणजे चाळीस गुंठा म्हणजे काय असतो? एक एकर असतो, म्हणून त्याला भागिले किती करावं लागेल? चाळीस करावं लागेल. एकशे सोळा पॉईंट त्रेसष्ट भागिले चाळीस म्हणजेच एक पॉईंट अठरा पॉईंट झिरो झिरो. एक म्हणजे एक हेक्टर, अठरा म्हणजे आर आणि झिरो झिरो म्हणजे चौरस मीटर. एक हेक्टर आणि अठरा आर ही जी जमीन आहे ही किती एकर आहे? आणि ही जमीन गुंठ्यामध्ये जर विचारलं किती? एकशे सोळा पॉईंट त्रेसष्ट गुंठा आणि एकरमध्ये अकरा. बघू अजून एखादं उदाहरण बघू जे चौरस मीटरमध्ये पण असेल, कारण की यामध्ये चौरस मीटर नव्हतं, कारण की कधी कधी तुम्हाला चौरस मीटरचे पण झिरो झिरो होतं, काही काही ठिकाणी चौरस मीटरची पण व्हॅल्यू असेल तर ते रूपांतर तुम्हाला करता यायला पाहिजे. समजा आता आपण एखादा उतारावरती एखादं क्षेत्र दिलं, आता काय घेतलं समजा वन पॉईंट पंचवीस पॉईंट बारा, पंचवीस बारा माझी जन्मतारीख आहे त्यामुळे ते आठवली ती घेऊन टाकली. हां, काय आपलं क्षेत्र समजा एक पॉईंट पंचवीस पॉईंट बारा, एक एक कशासाठी? हा हेक्टरसाठी, हा पंचवीस कशासाठी? आरसाठी, हा बारा म्हणजे काय आहे की चौरस मीटर. आता अगोदर काय करावं लागेल आपल्याला? हेक्टरचं रूपांतर आरमध्ये करून घ्यावं लागेल. एक गुणिले शंभर करायचं म्हणजे ते काय होईल? आरमध्ये होईल. एक हेक्टर गुणिले शंभर म्हणजे आरमध्ये झालं, म्हणजे एक गुणिले शंभर तुमचं आलं शंभर आर, पंचवीस ते आरमध्ये शेती तसंच जाईल, त्यामुळे त्याला काही बदल करायची गरज नाही. आता सेम जाईल. आता लास्टचा जो बारा आहे तो कशामध्ये दिला आहे तुम्हाला? चौरस मीटरमध्ये दिला आहे. आता तो तुम्हाला आरमध्ये आपण सुरुवातीला बघितलंच आहे की एक आर म्हणजे काय असतो? शंभर चौरस मीटर असतो. म्हणजे बारा भागिले किती करावं लागेल आपल्याला? शंभर करावं लागेल. बारा भागिले शंभर करून उत्तर जे येईल तुमचं ते आरमध्ये येईल. किती आलं उत्तर? बारा भागिले शंभर करून झिरो पॉईंट बारा आर आलं. आता सगळ्या आरची बेरीज करा. पहिलं आर होतं शंभर आर, नंतर होतं पंचवीस आर, नंतर होतं झिरो पॉईंट बारा आर, तो तर उत्तर आलं तुमचं एकशे पंचवीस पॉईंट बारा आर. इथे पण एक गंमत, इथे पण एक जादू आहे, तुम्हाला ती जादू सांगतो. समजा तुम्हाला एखाद्या उतारावरती दिलं असेल हेक्टर आर चौरस मीटर दिलं असेल तर जे देईल आपण समजा हेक्टरला काय करत होतो गुणिले शंभर करत होतो आणि चौरस मीटरला भागिले शंभर करत होतो. ही करायची गरज नाही पडणार तुम्हाला. तुम्हाला ती जादू दाखवतो, तुम्हाला ती जादू आता एक जादू समजून सांगतो. किती घेतले आपण? आपण काय श हेक्टर घेतला होता एक पॉईंट पंचवीस पॉईंट बारा घेतलं होतं, म्हणजे एक हेक्टर होता, पंचवीस आर होता आणि बारा हे तुमचं चौरस मीटरमध्ये होतं. आता हे डायरेक्ट आरमध्ये कसं कन्वर्ट केलं? डायरेक्ट ज्या व्हॅल्यू एकच्या जागी डायरेक्ट एक घेऊन टाकला, पंचवीस जागी डायरेक्ट पंचवीस घेतला आणि पुढचा जो चौरस मीटर आहे पॉईंट बारा, तो चौरस मीटर काही असेल तो पॉईंट बारा असेल, पॉईंट पन्नास असेल, काही असेल, तो फक्त पॉईंटच्या पुढे देऊन टाकायचा. म्हणजे डायरेक्ट तुमचं हे कशात रूपांतर झालं? डायरेक्ट तुमचं हे आरमध्ये रूपांतर झालं. म्हणजे एक पॉईंट पंचवीस पॉईंट बारा होतं हे जे हेक्टर आर चौरस मीटरमध्ये होतं, हे तुमचं डायरेक्ट गुणाकार भागाकार करायची गरज पडली नाही. हेक्टरला शंभरने गुणा आणि आर आर चौरस मीटरला शंभरने भागा, मग तुमचं उत्तर आरमध्ये येईल. ते करायची गरज पडली. डायरेक्ट एकशे पंचवीस पॉईंट बारा घेऊन टाका, तुमचं उत्तर तयार केलं. जे आपण पहिली व्हॅल्यू बघितलं आता ती पण करून बघू. पहिले काय बघितलं होतं आपण क्षेत्र एक पॉईंट अठरा पॉईंट झिरो झिरो. आता हे पण डायरेक्ट सेम तसंच काय करावं लागेल, एकच्या जागी एक घेतला, अठरा जागी अठरा घेतला आणि जे आर आहे ते पॉईंट देऊन झिरो झिरो काय असेल ते झिरो झिरो असेल दहा असेल, म्हणजे डायरेक्ट काय आलं तुमचं डायरेक्ट आरमध्ये कन्वर्ट झालं. समजा आता आपली जागा आहे दोन पॉईंट चाळीस पॉईंट पन्नास अशी असेल, तर पहिलं दोन काय हेक्टरसाठी, नंतर चाळीस हा काय हा आर आहे, पन्नास हा काय चौरस मीटर. हे पण कसं आरमध्ये कन्वर्ट करायचं, दोनशे चाळीस दोनच्या जागी दोन, चाळीसच्या जागी चाळीस पॉईंट पन्नास, हे डायरेक्ट तुमचं आरमध्ये आलं. आरमध्ये आलं ना त्याला गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस भागिले दहा एकोणनव्वद, उत्तर येईल तुमचं डायरेक्ट गुंठ्यात, आणि गुंठ्याला डायरेक्ट भागिले चाळीस करा, तुमचं उत्तर डायरेक्ट एकरमध्ये आले. जर आता आपलं आपलं किती होतं, आपलं जे पहिलं बघा एकशे पंचवीस पॉईंट बारा होतं, आर आलेलं होता, काय करावं लागेल आता एकशे पंचवीस पॉईंट बारा एकशे पंचवीस पॉईंट बारा गुणिले काय करावं लागेल दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस, किती उत्तर येतं तुमचं एकशे पंचवीस पॉईंट बारा गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस, उत्तर आलं तुमचं तेराशे चाळीस सत्याहत्तर सात पॉईंट एक्क्याण्णव अडुसष्ट. आता हे जे आलं हे चौरस फूटमध्ये आलं, याला भागिले काय करावं लागेल दहा एकोणनव्वद करा, तुमचं जे उत्तर आहे ते गुंठ्यात येईल, आणि त्याला भागिले काय करा चाळीस करा, तुमचं उत्तर डायरेक्ट कशात येईल एकरमध्ये येईल. काय आलं एकरमध्ये भागिले करून तीन पॉईंट झिरो एक्क्याण्णव, म्हणजेच एकशे पंचवीस पॉईंट दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस करून तुमचं चौरस फूटमध्ये आलं, त्याला भागिले दहा एकोणनव्वद करून तुमचं एकशे तेवीस पॉईंट सदुसष्ट अकरा गुंठा आला, आणि त्या गुंठ्याला भागिले एकशे तेवीस पॉईंट सदुसष्ट अकरा भागिले चाळीस केलं, उत्तर आलं तुमचं तीन पॉईंट झिरो एक्क्याण्णव सत्याहत्तर एकर, म्हणजेच एक पॉईंट पंचवीस पॉईंट बारा हे जे आहे ते तीन पॉईंट झिरो एक्क्याण्णव एकर आहे. हे एवढं सिम्पल आहे. आता आपण ओके मिटला इथं विषय, ठीक आहे. आता आता ह्या सर्व व्हिडिओचा हे जे आपण व्हिडिओ तयार केलेला, हा जो पंधरा वीस मिनिटाचा काही तो व्हिडिओ तयार झाला असेल दहा पंधरा मिनिटाचा, या सर्व व्हिडिओचं सगळ्यात लास्टचं कन्क्लुजन आता आपण काढू की तुम्हाला कोणतेही आरचे व्हॅल्यू दिले असेल, काही सगळ्यात मेन तर आपण एकदा आरवरती व्हिडिओ बनवला, कारण पाटील सरांनी कमेंट केली होती की आरवरती व्हिडिओ बनवा, तर आता आपण आरला consider is equal to R into गुंठा बरोबर आर गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस भागिले दहा एकोण, म्हणजेच तुमच्याकडे एखादी आरची व्हॅल्यू असेल त्याला गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस करा, त्याला भागिले दहा एकोणनव्वद करा, ते उत्तर येणार तुमचं ते डायरेक्ट गुंठ्यात येणार आहे. आणि तसंच एकर बरोबर आर गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस, याला पूर्ण जे उत्तर आलं त्याला भागिले दहा एकोणनव्वद, हे जे उत्तर आलं त्याला भागिले चाळीस, म्हणजे जे काही उत्तर आहे तुमचं ते एकरमध्ये. म्हणजे तुमच्याकडे एखादी आरची व्हॅल्यू असेल त्याला गुणिले दहा शहात्तर पॉईंट एकोणचाळीस करायचं, त्याला भागिले दहा एकोणनव्वद करायचं आणि परत जे उत्तर आलं त्याला भागिले चाळीस केलं की तुमचं उत्तर डायरेक्ट आरमधून एकरमध्ये होईल. अशा पद्धतीने तुम्हाला व्हॅल्यू असेल तुम्हाला ती इथं गुंठ्यात करता येते, आरची व्हॅल्यू असेल तुम्हाला ती एकरमध्ये करता येते. आता ह्यानंतर तुम्हाला हेक्टर आर चौरस मीटरचे रूपांतर गुंठ्यात किंवा एकरमध्येही करता येईल आणि आर गुंठ्यात काय फरक आहे तोही आपल्याला समजला. पुन्हा एकदा पाटील सर आणि धन्यवाद, तुम्ही कमेंट केली होती की ह्या संदर्भात व्हिडिओ घ्या म्हणून. तर थांबूया इथे, मंडळ आभारी आहे. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची, पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची.
तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्याच्या रिलेटेड असो, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, दहावी बारावीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की Excel, Word, P P T related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.